G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
पंढरपूर इथं श्री ज्ञानेश्वर पारायण व भागवत कथेचं आयोजन. डोंगरकडा येथील सुमित महाराज झंवर यांनी श्री क्षेत्र पंढरपूर इथं श्री श्री ज्ञानेश्वरी पारायण व भागवत कथेचं आयोजन केलंय. दरवर्षी आळंदी, देहू, पैठण, पंढरपूर, डोंगरकडा, हिवरा या ठिकाणी श्री ज्ञानेश्वरी पारायणसह भागवत कथा, ज्ञानेश्वरी कथा, रामकथा, शिवपुराण कथा अशा अनेक कथेचं गेली नऊ ते दहा वर्षापासून सर्व भाविक भक्तांच्या सहकार्यानं आयोजन करत आहेत. त्याप्रमाणे याही वर्षी पंढरपूर माहेश्वरी भवन इथं वीस मार्चपासून ज्ञानेश्वरी ग्रंथराज पारायण व भागवत कथेचं आयोजन केलं आहे. सकाळी दहा सात ते दहा ज्ञानेश्वरी पारायण एकनाथ महाराज कोष्टी आळंदीकर यांच्या गोडवाणीतून वाचन होणार असून एक ते चार भागवत कथेचे प्रवक्ते श्रीजी शरणजी महाराज यांच्या गोडवाणीतून भागवत कथा सांगण्यात येणार आहे. तसेच वीस मार्च रोजी सकाळी दहा ते बारा या वेळेत समाधान महाराज शर्मा यांचे गुलाल का कीर्तन होणार असून रात्री आठ ते दहा दररोज नामकीर्तन कीर्तनकारांचे कीर्तनाचं आयोजन करण्यात आलं आहे. तरी परिसरातील सर्व भाविक भक्तांनी या सोहळ्याचा लाभ घ्यावा अशी विनंती डोंगरकडा येथील सुमित महाराज झंवर यांनी G T V Maharashtra news मार्फत केली आहे. मुख्य संपादक गोविंद देशमुख.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.